घरकुल लाभार्थ्यांच्या मोफत रेतीसाठी मे 15ला नदीपात्रात सत्याग्रह आंदोलन. माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर व घरकुल लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यातील मागील एका वर्षापासून घरकुल लाभार्थ्यांना रेती उपलब्ध नसल्यामुळे घराच्या बांधकाम बंद अवस्थेत आहे आणि दुसरीकडे पाहता रेतीची तस्करी मोठ्या प्रमाणात होताना दिसून येत आहे. प्रशासनाच्या चुकीच्या धोरणामुळे घरकुल लाभार्थ्यांना रेती उपलब्ध नाही आणि रेती तस्कऱ्यांना रेती उपलब्ध कशी व यांना पाठबळ कोणाचा असा प्रश्न निर्माण झाला आहे. त्याचप्रमाणे घरकुल लाभार्थ्यांसाठी मोफत 5 ब्रास रेती उपलब्ध करून द्या या मागणीला घेऊन माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांनी अनेकदा प्रशासनाला निवेदनामार्फत मागणी केली, परंतु यांच्याला प्रशासन मात्र दीर्घकाळ करीत आहे आणि शासनाचा आदेश आहे लाभार्थ्यांना मोफत 5 ब्रास रेती ही महिन्याच्या शेवटच्या मे 30 तारखेपर्यंतच मिळणे आवश्यक आहे, कारण पुढील जून महिना हा पावसाचा असल्याने घाटावरची रेती काढता येत नाही. परंतु प्रशासन मात्र सुस्त असल्यामुळे घरकुल लाभार्थ्यांच्या रेतीसाठी माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांच्या नेतृत्वात सत्याग्रह आंदोलन दिनांक मे 15 रोजी सकाळी 11 वाजता चारगाव शिरपूर रस्त्यावरील पुलाजवळ निर्गुडा नदीपात्रात आंदोलन पुकारला आहे. या आंदोलनात घरकुल लाभार्थी व सरपंच, ग्रामपंचायत पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे.
वणी तालुक्यामध्ये पंचायत समितीच्या माध्यमातून शासनाच्या कल्याणकारी धोरणाअंतर्गत भारतीय संविधानातील 340, 341, 342 कलमाअंतर्गत सामाजिक संरक्षित केलेले OBC, अनुसूचित जाती, जमाती, अल्पसंख्य या समाजातील दारिद्र्यरेषेखालील लाभार्थ्याला 10,000च्या वर या ठिकाणी घरकुलं मंजूर करण्यात आली. परंतु मागील वर्षापासून या ठिकाणी 5 बास वाळू डेपोमधून देण्याचं जे शासनाचं धोरण होतं ते पूर्णतः फेल झालेलं आहे. त्यामधून लोकांना या ठिकाणी वाळू मिळाली नाही, त्याच्यामुळे लोक घरकुलं बांधू शकत नाही. काही लोकांचे जोत्यापर्यंत, काही स्लॅबपर्यंत असे घरकुलं आलेले आहे आणि आता पावसाळा एक महिन्यावर टेकलेला आहे. अशा प्रसंगामध्ये आज घरकुल बांधकामासाठी स्वतःचे घर मोडून जे लोक गुराच्या गोठ्यामध्ये राहत आहे, ग्रामपंचायतच्या पटांगणामध्ये राहत आहे, पावसाळ्यामध्ये त्या लोकांचे काय हाल होणार आहे. सोबतच घरकुल बांधकामासाठी शासनाच्या निधीसोबत कर्ज काढून लोखंड, सिमेंट, गिट्टी घेतलेली आहे. आपण अनुभवतो आहे की वणी तालुक्यामध्ये वर्धा, निर्गुडा, पैनगंगा या नद्यांना मोठ्या प्रमाणात महापूर येऊन 3 ते 5 दिवसपर्यंत गावामध्ये पाणी शिरून राहते. अशा वेळेस या लोकांचे सिमेंट राहणार आहे का? मग गरिबांचे सिमेंट कोण भरून देणार?
असा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. या ठिकाणी शासनाने 8 एप्रिल 2025 रोजी वाळूचे धोरण निर्गमित केले आणि 5 ब्रास वाळू मोफत उपलब्ध करून देण्यासाठी महसूल प्रशासनाला या ठिकाणी सूचना केलेल्या आहे. या उपरही महसूल प्रशासनाच्या वतीनं पाहिजे त्या प्रमाणात गरिबांना वाळू मिळण्यासाठी पुढाकार घेतला नाही, म्हणून शासनाने 30 एप्रिल 2025 रोजी सुस्पष्ट धोरण काढलं आणि ज्या तालुक्यांमध्ये वाळू घाटाचं पर्यावरण परवानगी पूर्ण झालेली आहे परंतु लिलाव झाला नाही, अशा सर्व घाटांमध्ये सर्वे करून गटविकास अधिकारी यांच्याकडून घरकुल मंजुराची पात्र यादी मागवून त्या सर्व लोकांना 5 ब्रास वाळू मोफत उपलब्ध करून देण्याचं सांगितलं. परंतु 30 तारखेपासून सुद्धा अजूनही कारवाई झाली नाही आणि 10 जून नंतर नदी घाटामध्ये पूर आल्यामुळे तिथून आपण कोणीही वाळू या ठिकाणी नेऊ शकत नाही. मग ही परिस्थिती असताना 30 दिवसामध्ये प्रशासन या वाळू वाटप करण्याचं धोरण कसं राबवणार आहे? म्हणून वेळोवेळी आम्ही यापूर्वी 15/4/2025ला या ठिकाणी निवेदन दिलं होतं आणि आज आम्ही 7/5/2025ला निवेदन देऊन शासनाला, प्रशासनाला या ठिकाणी सूचना वजा विनंती करत आहोत की आपण 15 मे पर्यंत घरकुल लाभार्थ्याला 5 ब्रास वाळू न दिल्यास शिरपूर चारगाव रस्त्यावरील निर्गुळा नदी पुलाखालील पात्रामध्ये घरकुल लाभार्थी व सरपंच यांना सोबत घेऊन हक्काच्या वाळूसाठी आम्ही त्या ठिकाणी सत्याग्रह करणार आहे. आणि यानंतरची सर्वस्वी जबाबदारी हे शासनाचे धोरण असतानाही प्रशासनाकडून होत असलेला विलंब आणि यामध्ये गरिबाला होत असलेलं नुकसान याची संपूर्ण जबाबदारी ही प्रशासनावर राहील, याची विशेष नोंद त्यांनी घ्यावी आणि पावसाळ्यामध्ये गरिबांचे हाल होणार नाही याची व्यवस्था होण्याच्या दृष्टीनं वाळूचं वाटप करावं.
दिनांक 7 रोजी विजूभाऊ पिदुरकर यांच्या नेतृत्वात तहसीलदार साहेबांना 5 ब्रास रेती घरकुल धारकांना मिळण्याबाबत निवेदन देण्यात आलेलं आहे. गव्हर्नमेंटकडून मोठ्या प्रमाणात घरकुल देण्यात आले, परंतु ते बांधण्यासाठी या ठिकाणी रेती अजिबात मिळून नाही राहिलेली आहे. याकरिता आज आम्ही विजूभाऊ पिदुरकर यांच्या नेतृत्वात तहसीलदार साहेबांना निवेदन देत आहोत की येणाऱ्या काळामध्ये पाऊस काळा हा एक 30 दिवसावर येऊन ठेपलेला आहे. 30 दिवसापेक्षाही कमी दिवस या ठिकाणी बाकी आहे. अशा परिस्थितीत घरकुल बांधायचे कसे आणि राहायचे कसे हा मोठा प्रश्न खेड्यातील घरकुल लाभधारकांना आहे. ही 5 ब्रास रेती ही प्रत्येक घरकुल धारकाला देण्यात यावी. ही रेती जर 15 तारखेपर्यंत आमच्या घरकुल धारकांना मिळाली नाही तर विजूभाऊ पिदुरकर यांच्या नेतृत्वात 15 मे रोजी सकाळी 11 वाजता नाईलाजाने चारगाव चौकी शिरपूर नदीमध्ये आम्हाला वाळूचा सत्याग्रह करावा लागणार आहे आणि याची सर्वस्वी जबाबदार हे महसूल आणि प्रशासन राहणार आहे. निवेदन देण्याकरिता सारगावचे सरपंच शंकरजी वालकोंडे, वारगावचे माजी सरपंच कैलासभाऊ धांडे, मौद्याचे उपसरपंच सचिन भाऊ रासेकर, तसेच डॉक्टर राजूरकर साहेब, पळसुनीचे माजी सरपंच बंडूभाऊ खंडाळकर या सगळ्याच्या, तसेच विकास भाऊ पिदुरकर या सगळ्यांच्या यांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही तहसीलदार साहेबांना विजूभाऊ पिदुरकर यांच्या नेतृत्वात निवेदन दिलेलं आहे.